दार उघड बया, दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड. हास्य!
फाल्गुनाच्या काळोख्या तृतीयेची ती रात्र. सुईणी जिजाऊच्या दालनाकडे धावल्या. काय काय काय?
मुलगा.
मुलगा, मुलगा. मराठ्यांच्या महालक्ष्मीला पुत्र झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला.
इकडून चुकलं तरी वेळ लागत नाही बरोबर.
कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, बाई आनंद घ्या. गोकुळीचा ग आनंद आला शिवनेरी अंगणी, लिंबलोण उतरवा पाळणा बांधा चाफेखणी. वसुदेवाचा मिलिंद घ्या, देवकीचा मुकुंद घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, बाई आनंद घ्या. मावळच्या ग दरीत झुलतो बाळाचा पाळणा, खुणावितो बाळास तिकोना, कोंढाणा खेळणा.
अधीर उंचावूनी मान ग बघतो तो तोरणा. माय भवानी झोके देते झणकारीत कंकणा. शिवगंगेचा तरंग घ्या, जनाईचा हा अभंग घ्या. नंदा घरचा आनंद घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, बाई आनंद घ्या. तुम्ही गोविंद घ्या, तुम्ही गोपाळ घ्या, तुम्ही गोविंद घ्या, तुम्ही गोपाळ.
जिजाऊ साहेब आपलं स्वप्न शिवबाच्या डोळ्यात शोधित होत्या.
चला, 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 तुम्ही चला, चला, चला.
अरे, पण कुठं चला सकाळच्या पारी?
चला, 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 तुम्ही लग्नाला चला. चला, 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 तुम्ही लग्नाला चला. सखूबाई, ठकूबाई, सालूबाई, काळूबाई, भीमाबाई, चिमाबाई, उमाबाई, रमाबाई, लग्नाला चला, लग्नाला चला.
अरे, पण लगीन कोणाचं?
आमच्या सासूबाईंचं.
अगो बाई.
चला, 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 तुम्ही लग्नाला चला. बेडकांची गाडी आली, उंदरांची गर्दी झाली. बेडकांची गाडी आली, उंदरांची गर्दी झाली. नका, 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 नका करू जागा, आता गाडीत नाही जागा. घाई घाई चढाल तर घसरून पडाल. नाक आधीच नकटं, नाक आधीच नकटं, ते होईल पार चपटं. नाच गाला झोकात तर झुरळ जाईल नाकात. चला, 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 लग्नाला चला. नवरदेव देखणा, नवरदेव देखणा, जरा डोळ्यात हाय चकणा, कानात हाय भैरा, पण काय त्याचं तोरा.
पण नवरदेव कंचा?
यो नव काय?
काय यो?
मग राजाच्या लेकीला तरी असा नवरदेव मिळेल का? पाठीत हाय कुबडा, पाठीत हाय कुबडा, जरा चालतो या फेंगडा, रुबाबानं रंगला जणू पाटलाचा कोंबडा. चला, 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 लग्नाला चला. चला, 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 तुम्ही लग्नाला चला.
फार छान. नाव काय तुझं?
जी, बहिर्जी नाईक.
बहिर्जी नाईक? छान. शिवबा, तुमच्या भावी राज्यातले हे गुटकं हेर बरं. तुमच्याशी खेळायला हे मावळे सवंगडी खोळंबले.
राजे, लवकर लवकर मोठे व्हा.
आणि शिवबा मोठा होत होता.
लगे बाळ पळाया दुड दुडान खेळे घोडा घोडा, शोभे फाकडान जागवी हुडा, किल्लेदाराचा किल्लेदाराचा रंगला किल्ला शिवनेरचा, ऐका तुम्ही राज. रंगला किल्ला शिवनेरचा, ऐका तुम्ही राज. रंगला किल्ला शिवनेरचा, ऐका तुम्ही राज.
राणी साहेब, मुलं कशी फुलपाखरासारखी बागडत आहेत.
ही आजची फुलपाखरं उद्याची गरुड व्हावीत पंत.
आऊसाहेब, कुणी एक बाई आली आहे बाहेर, मुसलमानीन हाय.
हा इसबा, आम्हीच तिला बोलावलं होतं. घेऊन या तिला. पंत, ही मता बेगम एक नाचणारी गाणारी घरंदाज कलावंतीण. आदिलशाही फौजेनं या पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवला, पुण्याची मसणवट केली. त्यात या मता बेगमच्याही सर्वस्वाची धुळदाण उडाली. तिचं घरदार मातीला मिळालं. तिचं कुणी जिवंत उरलं नाही. उघडी उपाशी तापाशी पडली बिचारी.
आदाब अर्ज राणी साहेबा, आपण मला फरमावलं, मी सेवेला हाजीर आहे. पण राणी साहेबा, मी गाऊ कशी, नाचू कशी?
आम्ही तुला गायला नाचायला बोलावलंच नाही मता. शाही फौजेच्या धुमाकुळात तुझं सर्वस्व गेलं. रडू नकोस मता. आता तुझी काळजी घ्यायला चिरंजीव राजे इथं जातीनं आहेत. ते तुझी अखेरपर्यंत सर्व काळजी घेतील.
परवरदिगार.
मता, तू राजांना आशीर्वाद द्यायचेस. हा तुझा मुलगाच आहे मता.
जी हाँ, जी हाँ रानी साहिबा, ये मेरा लाल है. आप रहो सलामत हजार बरस.
शिवबा, मीच केवळ तुमची आई नाही बरं, ही मता बेगमही तुमची आईच आहे. अशा असंख्य आया तुमच्याकडे आशेनं बघतायत राजे. मोठे व्हा, खूप खूप मोठे व्हा.
मी मोठा होईन, खूप खूप मोठा होईन. माझ्या वडिलांच्या सारखा, माझ्या मामांच्या सारखा, माझ्या आजोबांच्या सारखा.
म्हणजे बादशहाचे जहागीरदार.
मराठ्यांच्या सर्वस्वाची माती करणाऱ्या या जुलमी सिंहासनापुढं तुम्ही गुडघे टेकवणार? नाही नाही राजे, तुमचा जन्म सूर्यकुळात झाला आहे, तो या अंधाराची चाकरी करण्यासाठी नाही. तुम्ही जर बादशहाचे मुजरेबाज हुजरे झालात तर मराठी मुलखातली सारी दैवत आपले सारे हात कपाळाला लावून रडत बसतील आणि म्हणतील, पुत्र करंटा निपजला.
हे कोदंडधारी रामा, आम्ही तुला फक्त मरतानाच हाक मारायची का? हे पहा सर्वत्र काय चाललंय. सकळ पृथ्वी आंदोलली, धर्म गेला. उदंड ताळणे होती दुःख शोक विडंबना, आधार पाहता नाही कैवारी तो असे चिरा. दास म्हणे रे भगवंता, धाव रे धाव आता, धाव रे धाव आता.
या साऱ्या अपमानांचा सूड उगवण्यासाठी राजे तुम्ही बंड करा. तुमच्या तलवारी साक्षात तुळजा भवानी वास्तव्य करील. तुमच्या बंडाचा जय जयकार करीत हा सह्याद्री तुम्हाला पहिला मुजरा करील. कोकणचा समुद्र आपल्या तुफानी लाटांच्या पायघड्या घालीत घालीत तुमच्या बंडाला सामोरा येईल. हा सह्याद्री तुम्हाला ओरडून सांगतोय,
राजे, तुम्ही या जुलमी सिंहासनाविरुद्ध बंड करा. माझ्या खांद्यावर चढा, माझ्या हृदयात दडा, माझ्या कानामागून लढा. तुम्ही विजयी व्हा. राजे, उठा, तुम्ही बंड करा, बंड.
शिवबा, साऱ्या देवदैवतांचे आशीर्वाद आहेत तुम्हाला. मनात आणा, तुम्ही कालचक्रालाही फिरवू शकाल.
आओ साहेब, तुमची इच्छा हीच तुळजा भवानीची आज्ञा. हर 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 हर.
दाही दिशात झंकार उठला, तेज उधळीत रवी पूर्वेला, सह्याद्रीला हर्ष झाला, जाग आली मावळ मातीला. ऐका तुम्ही राज हो जी जी, ऐका तुम्ही राज हो जी जी, ऐका तुम्ही राज हो जी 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 जी.
जीवलगा गेली 300 वर्ष आपण कुत्र्यासारखे मरत पडलो आहोत या गुलामगिरीत. पण आता आपल्याला जगायचंय, स्वतंत्र वाघासारखं जगायचंय. गड्यांनो, या जगात आपल्यावर कुणी प्रेम नाही केलं तरी चालेल, पण आपली कुणी कीव करता कामा नये. आपण तुळजा भवानीचे पुत्र आहोत. आई, या मावळच्या दर्याखोऱ्यात आम्ही तुझा गोंधळ मांडतोय. गोंधळाला ये आई, गोंधळाला ये.
गोंधळाला ये गो आंबे, गोंधळाला ये हा. गोंधळाला ये गो आंबे, गोंधळाला ये. हाती झणझण करीती टाळ, नाचे गणराया लढीवाळ. हाती झणझण करीती टाळ, नाचे गणराया लढीवाळ. दुर्वा शेंदूर चंद्र बाळ आणि माती मोतियांचा डाळ. पैंजण झंकारती पाऊली, येवो जगदंबे माऊली. दुर्गे निशुंभ निर्दालिनी, अंबिके महिषासुर मर्दिनी. पये ये मावळच्या रंगणी, भवानी मुंडासुर करदिनी. गोंधळाला ये अंबे, गोंधळाला ये. तय तय तांडव घालीत ये, ये. तय तय तांडव घालीत ये, धडधडा तांडव चालीत ये. दश दिशा अगिन उधळीत ये, भवानी त्रिशूळ फेकीत ये, दुम दुम डुमरू घमवित ये. स्वर्ग पाताळ दणाणत ये. गोंधळाला ये अंबे, गोंधळाला ये.
आई, आई, आता रुसू नका, उशीर बया करू नका. 9 रात 9 दिस 12 मावळा तुझ्यासाठी खोळंबल्याती. गोंधळाला ये आई, गोंधळाला ये. उध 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 उध.
परित्राणाय साधूनां.